इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
गंगावेश भाजी मंडई परिसरात भीषण अपघात, एका वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू. शहरातील गंगावेश भाजी मंडई परिसरात आज सकाळी भीषण अपघात झाला. यामध्ये पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले गावातील 62 वर्षीय सुशीला कृष्णात पाटील या वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. सुशीला पाटील या दररोजप्रमाणे शाहू उद्यान कॉर्नरजवळ दही विक्रीसाठी बसल्या होत्या. त्याचवेळी वेगात आलेल्या ओमनी गाडीने त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या शेजारी बसलेल्या दोन महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गंगावेश परिसर हा शहरातील व्यापारीदृष्ट्या गजबजलेला भाग असून येथे मोठ्या प्रमाणात रिक्षा व खाजगी गाड्यांचे अनियमित पार्किंग केल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका व वाहतूक विभागाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. या दुर्लक्षामुळेच अशा दुर्दैवी घटना घडत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. नागरिकांनी तात्काळ वाहतूक नियंत्रण व्यवस्था सुधारण्याची आणि रस्त्यावरील अनधिकृत पार्किंगवर कडक कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. Police of India News मीडियासाठी संपादक doctor Yuvraj More. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.